ये थोडं ये तू बाहेर ये आता इथं ये. अ, बघ माहिती मम्मी.
नमस्कार सगळ्यांना. आणि आता आपल्याला करायचं आहे डेऱ्यात पाणी भरायचं आहे. डेरा चालवला आहे वडीत वडीत. आता तुम्हाला दाखवते मी पाठीमागच्या काय. हे बघा, ये बाबा इकडं हळूच ये, हळूच ये. चला मी सरकते पुढं आता थोडं. डेरा धुवायचा आहे आता. हळू मांडवला, हळू नाही मांडला तर फुटायची पंचायत.
तर इथं बघा डेरा भराय माहीनं कळशीनं पाणी आणून दिलंय मला.
मांडला हळू डेरा, आता धुते मी ह्याला.
नाही.
आमचा डेरा एवढा राहिलाय आता भरायचा. गेल्या वर्षीचा हा डेरा ह्यो.
ये बाहेर ये लवकर, ये लवकर.
आ आ पोरी कशा येड्यावडी करायला लागल्या त्या. ए ए बाहेर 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 हो, पडलं डाग इथं. चल बाहेर बाहेर हो.
अगं जा की बाहेर.
शिवाय काय थांब, तिच्याकडे रंग नाही, तिच्याकडे रंग आणल्यावर मग येते ती बाहेर.
ओ, मी नाही ना पाहिजे. नाही हो, नाही बाबू, आता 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 आताच
येते तिच्याकडे, तिच्याकडे रंग आणल्यावर येते बाहेर.
नाही.
जावा
अगं मी रिक्षात जाणार आहे आणि तुम्ही तोपर्यंत इथंच थांबा. मग आम्ही रिक्षानं कलर आणणार आणि मग मग कलरला भिजवणार आणि मग काय
ए थांब, आपण पेन्सिल आणायचं का?
बरं थांब, मी कलर घेऊन आलो.
थांब, तिचा पप्पा कलर आणतो
हा, तोपर्यंत भरू की आम्ही ग थोडं तो फुगा फोडावा आम्ही.
नग. तर तुम्ही पळून जाताल की ग.
थांब मी की तिथे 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 आपण थोडा पुढे आणू.
आ का ग तसं?
चल जा जा तू पळ, तू चल जा की आमचा परीकडनं.
तर तुम्ही पळून जाताल.
किती? हा जा.
असं असतंय वय तवा कलर लावायचं. एकीनेच भरवायचं आणि एकीकडं नग वय रंग. मग तुम्ही तिला भरवूस तर तुम्ही तिचा रंग आणूस तर पळून जाताल की. का ग?
मग काय अमृता दादा मम्मी मम्मी ऐक की अमृता अशी बसकीन आली, मला वाटलं भूत बीत आलं काय काय, टपकन टरकली टरकली.
आ आमची माही जर लय हुशार नसली तर मी आहे की.
पोरीला रंगवते ते, जाऊन दे पप्पालाच तुझ्या फक्त.
ओके ओके, माहीचं काय चाललंय?
रिक्षात असताना कोण होते
आणि फुगा कशाला भरून ठेवल्या आता या?
असं घ्यायचं, असं साटकीने नेम लावायचा.
अगं शंभर रुपयाला किती?
शंभर रुपयाला नाही,
आमची रंगपंचमी सकाळनं चालू झाली यांची.
हे दहा रुपयाला आहे शंभरचं.
पप्पा मी
माईच्या पप्पाला काम लागलं सकाळ सकाळ शंभर रुपयाचं.
पप्पा कोणता आणायचं सांगा?
हा.
असला अं, गुलाबी एक आणायचा, गुलाबी आणायचा.
बारक्या पोळ्या आहेत ना? मग हा, वीस वाले आहेत होय.
वीस वाजलेच एवढं.
हो का? गुलाबी कलर, हिरवा, हा नाही
हिरवा नाही, हिरवा नाही, हे फक्त गुलाबीच आहे.
लोक निघत नाही.
गुलाबी,
ए पुरींनो तिकडे व्हा बरं तुम्ही, ही पुसलं तरी निघत नाही.
थांब तिथे ठेव थोडं. नाही, ए, तिथे नाही गं.
गुलाबी आणा, गुलाबी आणा.
ए, आम्ही तिथं का करते
जा जेवढा कलर आहे तो ऐका, जेवढा कलर आहे तेवढा आणा.
फरशी पांढरी आहे.
ये थोडं ये, तू बाहेर ये, आता इथं ये. ये माहीची मम्मीची.
हम्म.
ये या का इथं का लांबनच काय हटते?
काय
आणू दे, आणू दे तिला, अगोदर आणू दे. आण.
नाही फुटला.
तिने तो तुझं तुझं दोन्ही मी तुझंच. ये बस, तू तू ये ये बाहेर ये. एकच मिनिट, एवढंच बाहेर ये. ये बाहेर. अ, येऊ दे की तुला, नंतर आजीला मी. अहो, येऊ दे की बा. येऊ दे की आजी, नाही तर. चल चल
थांब के, ती पडलेले डाग उमटत नाही, उमटत आहे फरशीवर.
चल की.
सॉरी, आता कधी ना कधी मला कलर लागणारच आहे. पण मला
हो या.
थांब की तिचा पप्पा येतात की कदम निघा ना तुम्हाला बी.
मला
पुढे घेऊन येऊ.
फोड फोड जागा फोड.
थांबा तिथे, मी बघ इकडे हेच येऊन काय पुढा आण.
मला बी कलर लावायला
आमची माई तर एवढी तरबीज आहे ना कलर लावण्यात. फुगा फुगा फेकला तिने, त्यांनी ज्याला पुरींनी
काय आवडतं तिथं फोड फोड फुगा.
आणि फुगा हो का हो का फुगा कसं करून ठेवल्यात हो का.
तसं नाही का भीतीला.
एवढी तरबीज आहे आमची माही.
ओ आता शिक फुटलाय तिथं.
अगं लय जोरात आदळावा लागतो माही हो.
ती फुगा लय निंबारायचं साठी देत नाही नुसतं हंडा.
हम्म
की.
हाताने फिरव.
आता हातच लागणार आहे.
हा लाव,
ओ खाताना
टाका अजून.
चल.
आता बघा.
हा चल बघू चल. आम्ही ते काय तू एकटीच आहे.
हा, मग शेजनी खेळायचं शेजनी.
म्हणून तर हा म्हणून तर तुम्ही तसं करताय त्याला. धिंगाणा घालायचा नाही.
अगोदर मी लावणार.
ए थांब बाहेर जा,
कुठल्या कुठल्या नाही बाहेर थांबायला का ना?
होय होय.
लाव.
चल की.
थांब थांब,
थांब धिंगाणा लावले
कोरडा लावायचा असतो नुसता.
जा
हॅपी रंगपंचमी. थांब मला लावू दे तुला.
जा
नाकाला दे काय
जा
हॅपी रंगपंचमी.
तुम्हाला.
जा.
बाकी इकडला लागलाच नाही.
लावायची काय ग? हा,
अय, तुमचं कुठे मिळाली?
ओय ओय ओय
अगं नीट तर लावू दे की. नीट तर.
हा?
या क्या माही माही या की ग.
कशी खेळली आता रंगपंची बघ, पुसायचं असतं काय? ए आम्ही खेळतोय ग.
फरशीवर नका सांडू, कोरडा कलर.
चला आता चला रस्त्यावर.
काय झालं?
अगे लावला की मी सर.
नाही.
जा, तिची बादली ठेवा तिथं माहिती.
चल की.
थांब. आय, जाऊ दे, फुगं घ्या.
फुगं घ्या. निघ.
बसा खेळत आता.
बादली नेऊन द्यायची बापानं, मग तिनं रंग खेळायचा.
माही, या की.
जा माही, जा आता, जा जा.
थोबाडात जर घातला तर बघ.
अगं, इकडे खेळा, गाडीवर पण उडल. नकद लावलाय की आता बस झाला. बस.
ये, धर की मिरची धर.
जा तिकडे रस्त्यावर जा.
लाव, लाव.
हा. हा, लाव की आता तू तुला.
ए माही, ओ मग द्या तिला, मग मग द्या तिला, मग येडा जाते.
अगं इकडे येऊ नका.
मग दे.
जा. जा.
ए तिची बादली कुठं आहे? तिची बादली दे तिला.
तो तिकडं आहे बादली, तिकडे रस्ते खेळा, इथं खेळू नका ग. कपड्या पडल इकडे.
ए बास की. चला आता आज हा गोळ्या काही करत नाही,
साबण टाकली का ग?
डायरेक्ट स्वयंपाक.